लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येकच पक्षातील नेते आपल्या उमेदवारीची इच्छुकता सांगत आहेत आणि अशातच पुण्यातून काँग्रेसचे ravindra dhangekar, त्याच्यानंतर mohan joshi यांच्यानंतरच संग्राम थोपटे अर्थातच RJ Sangram यांनी देखील उमेदवारीची इच्छुकता दर्शवली आहे. ते आता पुण्यातून पुणे न्याय जोडो यात्रा काढणार आहेत. तर सर, काय सांगाल या?
पुणे जोडो न्याय यात्रा 2 आणि 3 मार्चला पुण्यात आपण करतोय. काही नाही, लोकांना भेटायचं, लोकांशी गप्पा मारायच्या, उणीधुणी काढायची, थोडं गॉसिप करायचं आणि पुण्याच्या प्रश्नांवर बोलायचं, असा सगळा प्लॅन आहे. पुणे जोडो का? कारण जोपर्यंत अख्खं शहर एकत्र येत नाही, सगळे हेवे दावे विसरून आणि पुण्याच्या प्रश्नांवर बोलत नाही, तोपर्यंत न्याय पुण्याला मिळणारच नाहीये. पुण्याचे जे सगळे प्रश्न अगदी खूप प्रलंबित असे प्रश्न आहेत. अनेक त्यातले प्रश्न या लोकांनी निलंबित केलेले आहेत. कारण इलेक्शन आली तरी पुण्याच्या प्रश्नांवरती इलेक्शन लढली जात नाही. नॅरेटिव्हमध्ये पुण्याचे प्रश्न नसतात, रोजचे आमचे जगण्याचे प्रश्न, प्रॉब्लेम्स, म्हणून ते कधीच सॉल्व्ह होत नाहीत आणि पुण्याला कोणी वाली नाहीये. सध्या पुण्याची अशी कोणी एक व्यक्ती नाहीये की जी दिल्लीत जाऊन, मुंबईत जाऊन म्हणू शकते की मला पुण्यासाठी हे हवंय आणि म्हणून आपल्यावर एवढा मोठा अन्याय होतो. तर तो दूर करायचा आणि मुळातच लोकांना हे पटवून द्यायचं की इलेक्शनमध्ये पुणे एवढाच हा मुद्दा, पुणे मतदारसंघासाठी, पुणे लोकसभेसाठी इलेक्शनमध्ये पुणे हाच फक्त मुद्दा असला पाहिजे. बाकी सगळं बोलण्यासाठी मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये खूप मोठमोठे नेते बसलेले आहेत, ते सगळे बोलतील एकमेकांशी. आपण पुण्याचं लावून धरायचं, आपण फक्त पुण्याचं बोला, पुण्याचं बोला असं म्हणायचं.
बरोबर आहे सर. आता पुण्यातून ravindra dhangekar आहेत, mohan joshi आहेत, तर त्याच्यानंतर तुम्ही पण उमेदवारीची इच्छुकता दर्शवताय, तर वरिष्ठांकडून तुमच्या काय प्रतिक्रिया आहे त्याच्यासोबत?
नाही, प्रतिक्रिया अर्थात प्रतिक्रिया चांगलीच आहे. तुम्हाला राजकारणात दोनच गोष्टी लागतात. एक लागते आयडिओलॉजी, जी माझी आहेच. गेली 22-23 वर्ष मी सेक्युलर, प्रोग्रेसिव्ह, लिबरल व्हॅल्यूजवरतीच काम करतोय आणि आयडिओलॉजी बरोबर लागते ती आयडिया. तुमच्याकडे नवीन आयडियाज काय आहेत, शहरासाठी काय आहेत, पक्षासाठी काय आहेत, या देशासाठी काय आहेत, हे खूप महत्वाचं असतं. त्यामुळं ज्याच्याकडे चांगले आयडियाज आहेत, जो अभ्यास पूर्ण आयडियाज घेऊन येतो, तो चांगला ते मांडतो, त्याला स्कोप असतोच. त्यामुळे रिस्पॉन्स खूप मला चांगला मिळालाय.
तुम्ही काय आयडिया घेऊन येताय यावेळेस?
मी म्हणतोय की MH 12चे 12 वाजलेत, हे सगळ्यांनाच माहिती आहे. रोजच्या जगण्याचे प्रचंड प्रॉब्लेम्स आपल्याकडे आहेत. त्याचा अभ्यासपूर्ण रिपोर्ट मी 150 पानांचा पब्लिश केलाय. माझ्या वेबसाईटवर तो आहे, sangramkhopde.com. आणि नुसतंच मी बोट दाखवत नाही की हे चुकलं, हे चुकलं, हे चुकलं, त्याच्यावर काय करता येईल याचाही अभ्यास मी मांडलाय. जगभरातले सोल्युशन्स, देशभरातले सोल्युशन्स मी त्यात मांडलेले आहेत. पुण्यात ते कसं आपण करू शकतो, काय करायला हवं हे मांडलंय. आणि एक ओव्हर आर्चिंग विजन मी दिलेली आहे की पुण्याला एक इनोव्हेशन हब, इनोव्हेशन सिटी आपल्याला कशी बनवता येईल, रिसर्च अँड डेव्हलपमेंट सगळ्या कंपन्यांचे सायलोजमध्ये इथे ऑफशोरिंग कसं त्यांना करता येईल, त्यामुळे नोकऱ्या कशा वाढतील, रोजगाराची साधनं कशी वाढतील, असा व्यापक मी प्लॅन दिलेला आहे. नोकरशाहीवर काम करायचं आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म्स आणायचे आहेत, त्याचा प्लॅन मी दिलेला आहे. आणि लोकांनी एकत्र येऊन स्वतःच्या आयुष्याचे, स्वतःच्या नशिबाचे सगळे जे धागेदोरे ते हातात घ्यावेत आणि एकत्र येऊन डिसिजन मेकिंगमध्ये भाग घ्यावा. मग त्यासाठी मोहल्ला कमिटीज किंवा एरिया कमिटीज या सगळ्या गोष्टी कराव्यात, अशी व्यापक मांडणी मी केलेली आहे. त्यामुळे नुसतंच हा आहे माझा संग्राम पुण्यासाठी असं स्लोगन नाहीये. पुणे मॉडेल फॉर गव्हर्नन्स हे काही नुसतं एक टायटल नाहीये, त्याच्या मागे खूप अभ्यास आहे आणि ते सगळे सगळ्यांना सगळे बघू शकतात. आणि त्यात काही त्यांना पटत नसेल तर मला प्रश्न विचारू शकता की अरे हे काय संग्राम, हे चुकीचं आहे तुझं. पण ते सगळ्यांनी वाचावं आणि या इलेक्शनमध्ये पुण्याचा खासदार हा अभ्यास पूर्णच उतरला पाहिजे. आणि तशी खूप मोठी परंपरा आहे पुण्याची. नुसतं स्लोगन किंवा नुसतंच द्वेष करून किंवा लोकांमध्ये भांडणं लावून इथे नाही तुम्हाला करता येणार.
तुम्ही जर निवडणूक लढवली तर पुणेकरांचा कसा रिस्पॉन्स मिळेल तुम्हाला, त्याचा काय तुम्हाला अंदाज आहे?
खूप चांगलाच रिस्पॉन्स मिळेल. 22 वर्ष पुणेकरांनी मला खूप प्रेम दिलंय. माझ्या रोजच्या रेडिओ कार्यक्रमाला, माझ्या लेखांना, माझ्या टीव्हीच्या कार्यक्रमाला, मी 2 सिनेमांमध्ये काम केलं त्यालाही लोकांनी प्रतिसाद दिला. तर आमचं खूप वेगळं नातं आहे, आमचं खूप जुनं नातं आहे पुणेकरांचं आणि माझं. त्यामुळे ते प्रेम मिळालंय, आजही मिळतंय आणि ते मिळत राहणार. इलेक्शन येतील जातील पण ते नातं राहणार.
बरोबर. तुम्ही आता निवडणूक लढणार आहात म्हणताय काँग्रेसकडून, तर तुम्हाला पक्षातूनच काँग्रेसचे ravindra dhangekar आणि mohan joshi वगैरे मोठे नेते असणार आहेत, तर तुमच्या पक्षातच स्पर्धा होतील असं?
स्पर्धा असते आणि असावी, चांगलंच आहे. जिथे स्पर्धा नसते, जिथं एक किंवा दोन व्यक्तींकडेच सगळं दिलं जातं, मग ती संपत्ती असेल, सगळे कॉन्ट्रॅक्ट्स असतील, तर तिथे गडबड होते, जी आपल्याला देशात होताना दिसतीये. त्यामुळं कॉम्पिटिशन असावी आणि ते चांगलंच आहे. हेल्दी कॉम्पिटिशनमुळे उलट मलाही जास्त उमेद येते, अरे मी चांगलं काम करावं, इतरांनाही वाटतं नाही नाही हा करतोय तर मी अजून काम करतो, ते चांगलंच आहे. त्यामुळे I welcome the competition. फक्त या जबाबदारीसाठी, पक्षामध्ये अनेक जबाबदाऱ्या असतात आणि कोणीही कमी किंवा जास्त नसतं, पण पर्टिक्युलर जबाबदारीसाठी कोण माणूस बरोबर आहे हे पक्ष अर्थातच बघणार. त्यामुळे दिल्लीत नेतृत्व करायचंय, दिल्लीच्या भाषेत, त्या हिंदीमध्ये, त्या इंग्रजीमध्ये ठामपणे अभ्यासपूर्ण तिथं जर पुण्याचे प्रश्न मांडायचे असतील, तिथून आपल्याला निधी आणायचा असेल, त्या नेटवर्कचा, माझं जे नेटवर्क आहे, म्हणजे दिल्लीत 2 वर्ष राहून पक्षाचं काम केलंय, त्या सगळ्याचा इथे फायदा कसा होणार आहे हे बघून पक्ष ठरवेल तिकीट कोणाला द्यायचं.
नक्कीच पुण्याचे प्रश्न अभ्यासपूर्वक बघून त्याच्यावरती उत्तरे शोधण्यासाठी मी उभा राहत आहे असं संग्राम थोपटे यांनी सांगितलेलं आहे.